पुढील काही दिवसात दिग्गज नेते भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचा गौप्यस्फोट girish mahajan यांनी केलेला आहे. अनेकांच्या मनामध्ये भाजप असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. sushilkumar shinde हे भाजपात आले तर त्यांचं स्वागत करू असं सुद्धा girish mahajan म्हणालेले आहेत. तर sushilkumar shinde यांनी त्यांना धन्यवाद दिलेले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात कोणता भूकंप होणार आता हे पाहावं लागणार आहे.
तर त्यांना कोणी आमंत्रण दिलं किंवा ऑफर केली हे मला माहीत नाही, पण अनेक लोकांच्या मनामध्ये आता आहे, कारण त्यांना काँग्रेसचं भविष्य दिसतंय, त्यांच्या नेतृत्वाचं भविष्य दिसतंय आणि त्यामुळे अनेकांना असं वाटतंय की आता आपण भाजपमध्ये जावं. पण अजून अनेक दिग्गज नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि मोठा भूकंप राजकारणामध्ये या ठिकाणी निश्चित होईल.
Girish Mahajan म्हणतात तुम्ही आलात तर त्यांच्यासाठी आनंद असेल आणि ते तुमचं स्वागत करतील, तुम्ही पक्षात जर आलात.
कोण म्हणाले?
Girish Mahajan म्हणतात.
Girish Mahajan, ठीक आहे.
नितेश राणे म्हणतायत की आता काँग्रेसचं दुकान.
धन्यवाद म्हणा त्यांना.
sushilkumar शिंदेबाबत भाजप अफवा पसरवत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेला आहे. तसंच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तोडून भाजप वातावरण बिघडवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत असल्याचं सुद्धा पटोले यांनी म्हटलंय. दरम्यान भाजपचेच बडे नेते काँग्रेसच्या संपर्कात असल्याचा दावा सुद्धा पटोले यांनी केलाय.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तोडून काही वातावरण बिघडवता येईल का याचा एक प्रयत्न, असफल प्रयत्न भाजप करते आहे आणि म्हणून त्याचा ओवापोह आज sushilkumarshinde साहेबांनी व्यक्त केलं, त्यांच्या भावना व्यक्त केल्या की भाजप आम्हाला प्रलोभन देते असं जाहीरपणे वक्तव्य केलं. आणि त्याच्यामुळे आपण पाहतोय की अनेक ठिकाणी आमच्या नेत्यांना सांगण्यात येतं की आता उद्या हे भाजपमध्ये जाणार आहेत, त्या अशाच पद्धतीची चर्चा करायची आणि त्याच्याबद्दलच्या अफवा मीडियामध्ये टाकायच्या आणि त्यांच्याबद्दलचं जनमत खराब करायचा हा प्रयत्न जाणूनबुजून BJP करते आणि त्यांचा आज भांडाफोड sushilkumarshinde साहेबांनी केलेला आहे. आमच्याकडे स्वयंपूर्तीनं अनेक भाजपचे मोठे मोठे लोक आमच्या संपर्कात आहे.